उमेदवार जे इच्छुक आहेत त्या सगळ्यांना एकत्र करून त्या सगळ्या उमेदवारांचे सोबतचे असलेले कार्यकर्ते यांना एकत्र घेऊन आज पत्रकार परिषद या ठिकाणी घेत असताना मी सगळ्यांना आवाहन करतो की खरोखर आज महाराष्ट्राचा जर विचार केला, आदिवासीचं स्वतंत्र असलेलं बजेट, ते बजेट निर्माण करण्याचं काम कुणी केलं तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं असं म्हण असं आपल्याला मान्य करावं लागेल. आणि म्हणून त्या पक्षाकडं मागणी करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्याकडे मागणी करत असताना जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष आणि जिल्हा परिषदचे सदस्य आदरणीय देवराम शेठ लांडे, त्याचप्रमाणे बिरसा ब्रिगेड या संघटनेचा एक आश्वासक चेहरा म्हणून संघटनेमध्ये काम करत असताना आपल्या सर्वांचे परिचित असलेले शंकर होनाजी घोडे हेही त्या पक्षाकडे इच्छुक आहेत. दोघांनीही उमेदवारी मिळण्यासाठी त्या पक्षाकडे अर्ज केलेले आहेत.